मंडळी नमस्कार. बीड जिल्ह्यामध्ये रोजच काहीतरी नवीन घडतं, नवीन घडतच असतं आणि या घडणाऱ्या बातम्या सोयीस्कररित्या दाखवल्या जातात अथवा त्या बातम्यातील काही गोष्टी सोयीस्कररित्या झाकल्या जातात. दाखवल्या जाणाऱ्या गोष्टी खऱ्या की खोट्या हे सांगणं जसं कर्तव्य आहे, तसं झाकल्या गेलेल्या गोष्टी कोणकोणत्या आहेत ते पण आपल्या समोर मांडणं हा माझ्या कर्तव्याचा भाग आहे आणि तेच कर्तव्य पार पाडायला मी आलो आहे. आगे नावाच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याची हत्या माजलगावमध्ये काय कोयत्याने सत्तराने वार करून झाली. यावेळी त्याचा एक व्हिडिओ देखील कुठल्या तरी माणसाने काढला होता आणि त्या व्हिडिओच्या मध्ये हा बलात्कारी आहे या स्वरूपाची चर्चा रंगली होती. मग याच आगेसोबत चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस अथवा अन्य भाजपचे नेते यांच्यासोबतचे फोटो दाखवून हा आगे बलात्कारी होता आणि त्याला मारलं गेलं, भाजपच्या कार्यकर्त्याची हत्या होताना गप्प बसतायत, भाजप काही करू शकत नाही, हा बलात्कारी होता हे सांगण्याचा, ठसविण्याचा वारंवार प्रयत्न होतो. ज्या कोणी हत्या केली त्या माणसाच्या महिलेचे आगेशी पत्नीचे, माफ करा, पत्नीचे आगेशी संबंध जोडून हे सगळं बोललं जात आहे. एका वृत्तवाहिनीवरती, मला वाटतं वृत्तवाहिनीवरती नाही, एका दैनिकाच्या यूट्यूब चॅनलवरती डिजिटल आवृत्तीवरती त्या महिलेची संपूर्ण मुलाखत आली. अर्थात या ऑनलाईन झालेल्या मुलाखतीच्या खाली ज्या कमेंट्स होत्या त्या सगळ्या तिला चरित्रहीन ठरवणाऱ्याच होत्या. हे ठरवून हे सगळं चाललंय, ठरवून. खरं तर ही सगळी एक गँग कार्यरत आहे, एक गँग कार्यरत आहे. म्हणजे जे स्वतः चरित्रहीन आहेत ते दुसऱ्याला चरित्रहीन ठरविण्याचा प्रयत्न करतायत. मी हे पुराव्यासहित बोलतोय, निष्कारण बोलत नाहीये. म्हणजे हॅपी हग डे आहोवाला फोटो ज्यांचा व्हायरल होतो ते आपल्या लोकांच्या करवी, आपल्या गँग करवी दुसऱ्याला चरित्रहीन ठरवतात. जो रात्रीच्या वेळी आपल्याकडं न्यायासाठी आलेल्या महिलेला छान दिसता, मला तुम्ही हव्या आहात असा फोन करतो, मेसेज करतो, तो आगेला चरित्रहीन ठरवण्याचा प्रयत्न करतोय, त्या बाईला चरित्रहीन ठरवण्याचा प्रयत्न करतोय. असो, मला त्या चरित्रहीन ठरवण्याच्या भानगडीत पडायचं नाही, पण त्या पत्नीनं जे काही म्हटलंय ना ते फार महत्वाचं आहे.
सासरे माझ्या आई वडिलाच्या पलीकडचे आहेत बघा माझ्यासाठी. आणि माझ्या नवऱ्याच्या संशयवृत्तीमुळं फक्त मी माझ्या सासऱ्याच्या जीवावर राहिले, आता नवऱ्याच्या जीवावर मला राहायसारखंच नव्हतं बघा. नवराच असा संशय वृत्तीचा होता, म्हणजे ह्याच म्हणून नाही, गावात कोणाचे बी नाव घ्यायचं बघा. ते हे कशासाठी आला, का म्हणूनच आला, असा खूप संशय घ्यायचा, खूप मला त्रास होता त्याचा. आणि दारू पिऊन यायचा, मला शिव्या द्यायचा घाण घाण.
लग्न झालं तसं आमचं काही म्हणजे भाषणच नव्हतं बघा. पण ते नुसतं ते क्षुल्लक कारणावरून संशयच निर्माण झाला. नाही, कधीच नाही संशय, कधी म्हणजे ते संबंध कधीच नाही आला.
दोघांचं बोलणं झालं नाही, कुठल्या पूर्वी झालेलं आहे.
नाही नाही, कधीच नाही, कधीच बोलणं नाही झालं.
ती म्हणते, माझ्या नवऱ्याला संशयाचं भूत म्हणजे संशयाच्या भूतानं झपाटलं होतं, म्हणजे संशयी स्वभाव होता. माझे सासू सासरे हे माझ्या आई वडिलासारखेच आहेत, ते मला जीव लावतात, पण नवरा मात्र सतत संशय घेत राहायचा. चेहरा झाकून बिकून सगळं त्या दिलेल्या मुलाखतीत तिनं सविस्तर सगळं सांगितलंय, सविस्तर सांगितलंय. माझे आणि आगेशी संबंध हे गावातले चांगला माणूस असे होते, बहीण भावासारखं नातं होतं, आम्ही संपर्कात होतो. संपर्कात असल्याचं नाकारलं नाहीये, संबंधात असल्याचं नाकारते. पण आम्हाला मीडियाला हे दाखवायचं नाहीये, दाखवायचं नाहीये यासाठी की आगे बदनाम कसा होईल, आगे बदनाम झाला तरच भाजप फालतू लोकांचा आहे असं सिद्ध करता येऊ शकेल. हे सगळं संशय पिशाच्यावरून घडलं. आता एक घटना अजून, बीडमधल्याच साक्षी कांबळे नावाच्या एका मुलीनं आत्महत्या केली. एअर हॉस्टेस होण्याचं स्वप्न बघणारी ही पोरगी कॉलेजमध्ये शिकायला असताना एका तरुणाच्या ओळखीची झाली. हा तरुण सुद्धा कोणी कदम नावाचा आहे, याच्या ओळखीची झाली. कदम आणि साक्षीच्या गप्पांना सुरुवात झाली. मी संबंधांना सुरुवात झाली म्हणत नाही, गप्पांना सुरुवात झाली. दोघं एकमेकांना आवडू लागले. साक्षी एअर हॉस्टेस होणार होती, दिसायलाही सुंदर होती, त्यामुळं त्याचं ह्याच्या हिच्यावरती भाळणं स्वाभाविक होतं. दोघांमधल्या संबंधाची कुणकुण साक्षीच्या परिवाराला लागली. साक्षीच्या परिवाराने त्याला बोलवून घेतलं आणि विचारलं की साक्षीसोबत तू लग्न करणार आहेस का? तू कांबळे आहेस हे मला माहीतच नव्हतं, तुझ्या दिसण्यावरून, तुझ्या असण्यावरून, तुझ्या बोलण्यावरून तू अमुक जातीची असशील याचा अंदाजच मला आला नाही, मी काही लग्न करणार नाही. आता एका पोरीला आपल्यासोबत लग्नाची इच्छा असलेला व्यक्ती अचानक तोडून देऊन जातीमुळे निघून जातोय, हे तिचं भावविश्व उद्ध्वस्त होतं. अर्थात तिचं तसं झालं. पण एवढ्यावर साक्षी थांबले नाही, कारण तिनं करिअर महत्वाचं मानलं होतं. तिनं याला विसरलं आणि पुढे आईवडिलांच्या सांगण्यानुसार लग्न करायचं ठरवलं. हे लग्न करायचं ठरवल्यावर सुद्धा साक्षीला हा त्रास देऊ लागला. जेव्हा तिचं लग्न एका मुलासोबत ठरलं तेव्हा त्याच्यासोबतचे फोटो त्या मुलाला पाठवतो, तुझी बदनामी करतो, तू फक्त माझीच असली पाहिजे असं काय काय बोलू लागला. मग मात्र साक्षी हादरली. लग्न तुटायची वेळ आली आणि शेवटी तिनं त्या माणसाच्या पोलीस बहिणीला सुद्धा फोन केला.
पोलीस बहिणीने ऐकून न ऐकल्यासारखं केलं, त्याने दिलेल्या धमक्या पाठवल्या होत्या, पण शेवटी साक्षीनं स्वतःचं आयुष्य संपवलं.
सांगितलं की हा मुलगा असा असा मला मेसेज वगैरे करतोय, तर आम्ही त्याला बोलवून घेतो. म्हणला नाही, मी करून घेऊ शकत नाही. म्हणलं का करून घेऊ शकत नाही? मग आम्ही म्हटलं की तुला अगोदर नाही का कळालं की ही मुलगी महाराची आहे म्हणून? तर तो म्हणला की मला तिच्या राहण्यावरनं मला वाटत नव्हतं की ती महाराची आहे म्हणून. मग म्हणलं ठीक आहे, तुला करायचं नाही ना, तू जा म्हटलं आम्ही इथून. मग तो गेला आणि काही दिवसांनी तिला ब्लॅकमेलिंग करायला चालू केलं त्यांनी. मग ब्लॅकमेलिंग करायल्यावर मी त्याच्या बहिणीचा नंबर घेतला आणि त्याच्या बहिणीला फोन केला की बाई तुझ्या भावाला सांग की तो कंटिन्यू ब्लॅकमेलिंग करायला लागलाय. मग ती म्हणली मी पोलीसमध्ये आहे, मला पोलिसाच्या धमक्या द्यायला लागली, मी बघून घेते, तुम्हाला बघते, तुम्ही हे म्हणजे असं मला पोलिसाचा धाक दाखवला.
साक्षीने आयुष्य संपवलं ही कहाणी सांगताना ते कोणामुळे संपवलं हे कोण सांगताय? कोणीही सांगत नाही, कारण आरोपीला लपवायचं आहे, आरोपीला वाचवायचं आहे. आगे समोर आला पाहिजे पण हा कदम समोर नाही आला पाहिजे याची काळजी घेतली जाते. बीड जिल्ह्यातले गुन्हेगारी जात बघून आणि जातीचा पक्ष बघून अशी ठरवली जाते का, हाच माझा आपल्या समोरचा प्रश्न आहे. त्याचं उत्तर आपण नक्की द्यावं, बीड जिल्ह्यातील मंडळींनी नक्की द्यावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद.